अधिवेशन सुरू असताना आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर टाले स्थानबद्ध. नमस्कार, आपला ग्रामीणमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मुंबई येथील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी नेते ravikanttupkar यांनी karjmuktiसाठी सातबारे पाण्यात बुडवण्याचा आणि सोयाबीन कापूस समुद्रात टाकण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर Dnyaneshwartale यांना डोणगाव पोलिसांनी मध्यरात्री स्थानबद्ध केले. डॉक्टर टाले यांच्यासह मेहकर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांना त्यांच्या निवासस्थानावरून ताब्यात घेण्यात आले. राज्य सरकारने आंदोलनाची धा धास्ती घेत आंदोलनकर्त्यांवर कारवाई सुरू केली. ravikanttupkar यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसाठी मागील दोन वर्षापासून विविध आंदोलने होत आहेत. शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस, कांदा, दूध अनुदान आणि कर्जमाफीच्या मागण्या पूर्ण न झाल्याने हे आंदोलन तीव्र झाले. मात्र सरकार सत्तेचा गैरवापर करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. आम्हाला कितीही अटक केली तरी आंदोलन थांबणार नाही, असा निर्धार डॉक्टर टाले यांनी व्यक्त केला.